अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे पिठोरी अमावस्या, त्याचबरोबर आज श्रावण महिन्याची सांगता आहे आणि बैलपोळा पण आहे. म्हणजे हे सगळे सण आपल्याला आज साजरे करायचे आहेत. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याची माहिती आणि श्रावण महिनाभर ज्या माता भगिनी किंवा बंधूंनी ह्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जी काही सेवा केलेली आहे ती आज त्या सेवेची आज सांगता होणार आहे. तर महादेवाच्या पिंडीवर दही भाताचं लेपन कसं करायचं त्याची माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, अमावस्या प्रत्येक महिला अमावस्या येत असते आणि प्रत्येक अमावस्याचं वेगवेगळं महत्त्व असतं. जसं पौर्णिमा असते, प्रत्येक पौर्णिमेचं वेगवेगळं महत्त्व असतं, तसंच अमावस्याचं पण असतं. आणि अमावस्येच्या दिवशी म्हणजे महिन्याभरात नाही आपण काही उपाय केले तर फक्त महिन्यातून एकदा आपण उपाय हे करायला पाहिजे. महिन्यातून एकदा हे उपाय केले तर आपल्याला महिनाभर त्याचं जे संरक्षण आपलं होत असतं. त्याच्यामुळं कमीत कमी अमावस्याला हे उपाय नक्की करत जा. घरामध्ये छोटी छोटी किटकिट, छोटे छोटे वादविवाद, आजारपण, त्याच्यानंतर आपलं निगेटिव्हिटी घरामध्ये जी येते ना ती घरातून बाहेर निघून जात असते. घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत असते तुम्ही हे उपाय जर केले तर. तर काय करायचं, सर्वप्रथम सकाळी उठल्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. वारंवार मी तुम्हाला सांगत असते की हळदीचं लेपन अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, शनिवार, म्हणजे रोज तर नाही होत पण असं वेळेप्रसंगी आपण नक्कीच केलं पाहिजे. हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचं. त्याच्यानंतर गोमूत्र, खडा मीठ, हळद हे टाकून आपली स्वच्छ मेन रोड पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर लादी स्वच्छ पुसून घ्यायची. हे सगळे तुम्ही प्रत्येक अमावस्याला करायचं आहे. त्याचबरोबर देवघर स्वच्छ करायचं, देवांना स्वच्छ करायचं, घरातली जाळी काढायची, काही फाटकी कपडे असतील, तुटकी भांडे असतील ती आपण घराच्या बाहेर काढायची असतील. याने काय होतं की घरातली अलक्ष्मी आपल्या निघून जात असते. घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, घरातली जी काही अशुभ शक्ती आहे ती घरातून निघून जात असते. कारण आपण बाहेर जातो, आपण ड्युटी करतो, बाहेर फिरतो, बाहेरचे लोक कसे आहेत, बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या अंगावर येत असते आणि तीच आपल्या घरामध्ये आपण घेऊन येत असतो. आणि याचा जो म्हणजे परिणाम आहे तो आपल्याला नंतर भोगावा लागतो, पण आपल्याला कळत नाही हे कशामुळे होतं. तर अशा अमावस्याच्या दिवशी म्हणजे प्रत्येक महिन्याला जर घरामध्ये जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला एक महिन्याचं संरक्षण कवच तुमच्या अवतीभोवती निर्माण होतं आणि तुमचं एक महिन्यासाठी तुम्हाला म्हणजे बाहेरचे काही तुमचे दोष तुम्हाला लागत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना की घर आपलं जे शुद्ध करायचं अमावस्येच्या दिवशी. त्याचबरोबर घरातले एखादा व्यक्ती आजारी असेल किंवा सतत आजारी पडतो, त्याला हॉस्पिटलमध्ये नेल्यावर पण त्याला काही फरक पडत नाही, अशा व्यक्तींच्या अंगावरून नारळ उतरून टाकायचं आजच्या दिवशी. नारळ 7 वेळेस उतरायचं. नारळ उतरते वेळेस नारळाची शेंडी ही व्यक्तीकडे करायची आणि ओम चैतन्य गोरक्षाय नमः ह्या मंत्राचा हा मंत्र 7 वेळेस म्हणून 7 वेळेस नारळ उतरून तो कुठे लांब फेकून द्यायचा. त्याचबरोबर हा उपाय घरावर सुद्धा करायचा, कारण घराला सुद्धा आपल्या नजर लागत असते, त्याच्यामुळं घरावरून सुद्धा नारळ उतरून टाकायचा. गाड्या असतील गाड्यावरून सुद्धा नारळ उतरून टाकायचा. त्याचबरोबर घरामध्ये कर्पूर होम करायचा. एक नारळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची, त्याच्यावर कर्पूर कापूर टाकायचा, म्हणजे भीमसेनी कापूर टाकायचा. कारण अशा वेळेस काय करायचं, भीमसेनी कापूर जास्त करून वापरायचा, त्याचा जो प्रभाव आहे तो जास्त प्रमाणात होतो त्याच्यामुळे. त्याचबरोबर त्याच्यावर 2 लवंगा ठेवायच्या, इलायची ठेवायची आणि तो धूर आहे तो पूर्ण घरभर, जेवढं घर असेल तेवढ्या घरभर तुम्ही पसरायचा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. त्याचबरोबर नाही मंत्र आला हा तर श्री स्वामी समर्थ आपला साधा सोपा महाराजांचा मंत्र म्हणत तुम्ही पूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तो धूर फिरवायचा. सोफ्याखाली किंवा कॉटखाली, कपाटाखाली सगळीकडे तो धूर तुम्ही हे करायचा. याने काय होते, घरामधली जी की निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे निघून जाते. एक सकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते, पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. आणि तुम्ही हा कर्पूर होम नक्की करून बघा, बघा तुम्हाला किती तुमच्या स्वतःच्या घरामध्ये किती प्रसन्न वाटेल ते. त्याचबरोबर तुम्ही हा कर्पूर होम रोज केला तरीही काही हरकत नाही. ते नारळ जे आहे ते तुम्ही रोज देवपूजा केली की एक कापराची वळी त्या नारळ ठेवायची आणि तो ती लावायची. ती लावेपर्यंत महाराजांचा जप करायचा आणि हा साधा सोपा रोज जर करत असाल तर मग पूर्ण घरामध्ये फिरवायची गरज नाही आहे. आमोशाला करत असाल तर मग पूर्ण घरामध्ये तो धूर फिरवायचा. खूप खूप फरक पडतो याने, नक्की करा. म्हणजे जास्त करायची काही गरज पडत नाही, पण हे छोटंसं काम पण तुमच्या घरामध्ये खूप खूप पॉझिटिव्हिटी आणतं. त्याच्यानंतर आमोशा आहे, तर आपल्याला माहिती आहे की आपण दाराभोवती आपल्या दाराच्या बाहेर मेन डोर असतो, त्याच्या बाहेर आपण कोहळा लावतो. कोहळा हे घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतो. जे काही येणारे संकट असतं, आपल्याला माहिती नसतं संकट कधी येईल, त्याच्यामुळे जे काही येणारं संकट असतं ते ते कोहळा त्याच्यावर घेत असतं आणि कोहळा मग खराब होतो. जे आपलं कोहळा जर खराब झाला तर समजायचं की आपल्यावर काहीतरी वाईट बाधा येणार होती किंवा वाईट संकट येणार होतं किंवा आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती असेल, वाईट बाधा असेल तर ती कोहळा त्याच्यावर ओढून घेत असतो, कोहळा खराब होतो. काही काही जणांचं घरामध्ये खूप निगेटिव्हिटी असेल, खूप खूपच असेल जास्त प्रमाणात, तर त्या त्या व्यक्तींचं किंवा त्या माणसाचा जो कोहळा बांधलेला असतो तो लगेच खराब होतो. 4-5 दिवसात त्यांचा तो कोहळा खराब होतो. नक्की तुम्ही हा अनुभव तुम्ही नक्की घेऊन बघा. तर जोपर्यंत कोहळा खराब होतो तोपर्यंत तुम्ही तो बांधत राहायचा, भले तुमचे पैसे का जाईना, पण तुम्हाला फरक त्याने नक्की पडेल. आणि ज्या घरामध्ये निगेटिव्हिटी नसते किंवा ज्या घरामध्ये सेवा वारंवार केली जाते किंवा असे उपाय केले जातात, त्या घराच्या बाहेर जो कोहळा बांधलेला असतो तो म्हणजे खूप काळासाठी तो टिकून राहतो, पटकन खराब होत नाही.
याचा अनुभव मला स्वतः आलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला पण नक्कीच सांगेल की तुम्ही पण आजच्या दिवशी तुमच्या घराबाहेर कोहळा नक्की बांधा. धार्मिक दुकानात किंवा केंद्र जवळपास असेल केंद्रात, त्याच्यानंतर म्हणजे कुठेही तुम्हाला कोहळा मिळून जातो, तर आणून नक्की बांधा. त्याचबरोबर आपल्या आज श्रावण महिन्याची सांगता आहे. तर श्रावण महिन्याच्या सांगता जी आपण श्रावण महिनाभर काही जी सेवा भगवान शंकरांची केलेली आहे, रुद्र म्हणा, शिवलीलामृतची सेवा, त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप, जी काही सेवा केलेली आहे यथाशक्ती, काही जणांनी रोज केलेली आहे, काही जणांना सोमवारी कधी मधी म्हणजे केलेली आहे, तर त्याच पूर्ण सेवेची सांगता आपल्याला आज करायची आहे. तर काय करायचं आहे बघा, केंद्रामध्ये करतात, मग आपण आपल्या घरीसुद्धा ही सेवा करू शकतो. केंद्रामध्ये तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथे जाऊन पण तुम्ही ही सेवा करू शकता. नाही जाणं झालं, कारण बऱ्याच जणांचं पॉसिबल नसतं, केंद्र जवळ नसतं किंवा जाणं होत नाही, तर घरीसुद्धा ही सेवा आपण करू शकतो. तर कशी करायची, शिवपिंड तुमच्या देवघरामध्ये असते, मस्त असा भात शिजवायचा आणि त्याच्यामध्ये दही टाकायचं, तो मिक्स करायचा आणि त्या शिवपिंडीवर म्हणजे भगवान शंकरांची जी शिवलिंग आहे त्याला पूर्ण त्या भाताने लेपून घ्यायचं, म्हणजे भाताचं लेपन त्या पिंडीवर करायचं. करते वेळेस एक डिश घ्यायची, त्याच्याखाली बेलपत्र ठेवायचं, त्याच्यावर महादेव देवांची पिंड ठेवायची, त्याच्यावर मग ते पूर्ण हळदी दही भाताचं लेपन करायचं. लेपन करते वेळेस व्यवस्थित असा आकार आला पाहिजे महादेवांच्या शिवलिंगाचा, असा आकार म्हणजे एक पिंड तयार केल्याने करायचं आणि घरची पिंड त्या भातामध्ये ठेवायची. अशी छानपैकी शिवलिंग तयार करायची. भात थोडासा गाळ शिजवायचा, जेणेकरून जो लेपन आहे आपण जे करणार आहोत ते व्यवस्थित आलं पाहिजे, चिटकलं गेलं पाहिजे, ते मोकळा भात करायचा नाही. तर असं लेपन करायचं. त्याच्यानंतर पूर्ण त्याच्यावर पंचोपचार पूजा करायची. जमलंच तर रुद्रसेवा घेऊ शकता तुम्ही, पण आता आपण गळती लावू शकत नाही, नुसतं पठण केलं तरी चालतं. पंचोपचार पूजा करायची त्याची. 108 बेलपत्र त्या शिवलिंगावर व्हायचे, 108 बेलपत्र महादेवांची 108 नावं घेऊन ती व्हायची आहे. आणि कारण काय होतं की जी काही आपण सेवा केलेली आहे पूर्ण महिनाभर भगवान शंकरांची, तर भगवान शंकरांना शांत करण्यासाठी आपल्याला ते दही भाताचं लेपन करायचं असतं. त्याच्यामुळे आपल्याला ते दही भाताचं लेपन आपण घरच्या घरी पण करू शकतो. वाटीभर तुम्हाला दही भात लागेल आणि त्याच्यात थोडंसं दही लागेल, बाकी दुसरं काही नाही. सेवा तर तुम्ही एरवी पण करणारच आहात, त्याच्यामुळं मग दही भाताचं लेपन करायचं, त्याच्यावर सेवा करायची आणि तो प्रसाद पूर्ण घरामध्ये सगळ्यांना द्यायचा. जास्त काळासाठी तो प्रसाद ठेवायचा नाही, लगेच खाऊन टाकायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.